उद्याच्या बुधवार पासून गणपती बाप्पच्या आशीर्वादाने अमाप धनसंपत्तीचे मालक बनतील या पाच राशींचे लोक. सकाळचा हलका वारा अंगावर येत असताना आकाशात नारंगी रंगांची एक सुंदर छा पसरत होती आणि त्यातच एक शांत, प्रसन्न वातावरण घेऊन आजचा दिवस उगवत होता. अशा या शुभ वातावरणात राशिभविष्याचा विचार करताना मनात एक वेगळीच उत्सुकता जागी होते. गणपती बाप्पाची करुणामय कृपा आज पुन्हा
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
एकदा काही राशींवर विशेष स्वरूपात पडणार असल्याची भावना मनात येते आणि त्यामुळे दिवसाची सुरुवात अधिक सकारात्मक होते. अनेक दिवसांपासून अडकून पडलेली कामे, विशेषत जमीन जुमल्याशी संबंधित व्यवहार, आता पुढे सरकण्याची चिन्हे दिसतात. विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना योग्य असा यशाचा प्रतिसाद मिळण्याची शक्यता वाढते, तर नोकरी करणाऱ्यांना नवीन संधींचे दार उघडत असल्याचे जाणवते. काही जणांना त्यांच्या कौशल्यामुळे परदेश प्रवासाचे भाग्य खुलण्याची चिन्हे स्पष्ट दिसतात. प्रेम, विवाह आणि जीवनसाथीशी संबंधित आशापूर्ण बदलही काही राशींवर दिसत आहेत आणि यामुळे आजचा दिवस त्यांच्यासाठी अधिक सुफल, मंगल आणि आनंददायी ठरणार आहे. दुसरीकडे काही राशींना दिवसात मध्यम फलदायी ऊर्जा मिळेल, जिथे प्रयत्न आणि संयम दोन्हींची आवश्यकता असेल. मेष राशीसाठी आजचा दिवस स्वतःला नव्याने ओळखण्याचा आणि आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याचा आहे. बाहेरच्या वातावरणात खेळण्याची, फिरण्याची किंवा मोकळ्या हवेतील वेळ घालवण्याची इच्छा तीव्रतेने मनात येऊ शकते. योगध्यान, श्वसन प्रक्रिया किंवा शरीरमनाला संतुलित करणाऱ्या कोणत्याही गोष्टीकडे त्यांचे लक्ष वेधले जाईल. आर्थिक दृष्टिकोनातून पाहता भावंडांकडून अनपेक्षित स्वरूपात मदत किंवा लाभ मिळण्याची शक्यता वाढलेली असेल. कुटुंबातील शांततेचे वातावरण मनाला समाधान देईल. पण व्यावसायिक निर्णय घेताना भावनांना वाव देता स्थितप्रज्ञ राहणे आवश्यक आहे. दिवसभर धावपळ असूनही स्वतःसाठी क्षण काढून मनमोकळ्या गप्पांचा आनंद ते आपल्या कुटुंबासह घेऊ शकतात. संध्याकाळच्या वेळेस जोडीदाराकडून मिळणारे प्रेम आणि जिव्हाळा दिवसातील सर्व थकवा क्षणात दूर करेल. वृषभ राशीतील व्यक्ती सध्या मानसिकदृष्ट्या थोड्या तणावाखाली असू शकतात. मागील काही दिवसात किंवा महिन्यात आर्थिक व्यवहारांमध्ये केलेले खर्च आज मनावर दडपण आणू शकतात. कुटुंबासाठी गरजेच्या गोष्टी सांभाळताना पैशाचे नियोजन अधिक विचारपूर्वक करणे आवश्यक वाटेल. परिचित किंवा नातेवाईक अचानक घरी येतील आणि संध्याकाळ त्यांच्यासोबत आनंदात जाईल.
आपल्या प्रेयसीला किंवा प्रियकराला खुश करण्यासाठी त्यांची मनापासून केलेली धडपड पाहून मन प्रसन्न होईल. व्यावसायिक पातळीवर स्पष्टता राखणे गरजेचे आहे, कारण इतरांच्या छोट्या चुकांमुळे किंवा गैरसमजामुळे ताण निर्माण होण्याची शक्यता आहे. दिवसाच्या शेवटी जोडीदाराकडून दिलेले प्रेम, आपुलकी आणि लक्ष संपूर्ण दिवसातील ताण विसरायला लावेल. मिथुन राशीतील लोक आज एक वेगळंच ऊर्जावान आणि जादुई वातावरण अनुभवतील. दिवसाचा पहिला टप्पा उत्तम असला तरी काही महत्त्वाच्या वस्तू हरवण्याची भीती मनात येऊ शकते, त्यामुळे सावधगिरी गरजेची असेल. मित्रांकडून मिळणारी साथ आणि प्रेम अपेक्षेपेक्षा अधिक असेल. त्यांच्या आयुष्यात कोणीतरी खास व्यक्ती जवळ येण्याची शक्यता दिसू लागेल, ज्यामुळे भावनांना नवा आयाम मिळेल. कामाच्या ठिकाणी अचानक एखादी चांगली बातमी मिळू शकते, जी आपल्याला पुढच्या टप्प्याकडे नेईल. जगापासून थोडं दूर राहून स्वतःसाठी वेळ ठेवण्याची इच्छा वाढेल, जणू शांततेत मनाला पुन्हा संतुलित करण्याची गरज भासेल. पण संध्याकाळी जोडीदाराकडून मिळणारी प्रेमाची अभिव्यक्ती त्यांना नव्याने प्रेरित करेल. कर्क राशीसाठी आजचा दिवस ऊर्जेने भरलेला आहे, परंतु आर्थिक दृष्टिकोनातून काही खर्च अनपेक्षितपणे समोर येऊ शकतात. घराला, कुटुंबाला किंवा प्रिय व्यक्तीला काहीतरी देण्याच्या इच्छेमुळेही पैशाचे बाहेर जाणे वाढण्याची शक्यता आहे. काही लोक जास्त बोलतील पण काम कमी करतील, त्यामुळे त्यावर फार अपेक्षा न ठेवण्याचं बरे. भूतकाळातील काही सुंदर क्षण मनात पुन्हा उभे राहतील आणि त्यांच्यामुळे मनाला ओलावा येईल. करिअरच्या दृष्टीने स्वतःची कौशल्ये दाखवून देण्याची उत्तम संधी मिळू शकते. स्वतःसाठी वेळ काढण्याच्या क्षणात ते एखादा खेळ किंवा व्यायाम निवडतील आणि त्यामुळे मनातील चिंता हलकी होईल. संध्याकाळ मात्र प्रेमाच्या फुलांनी भरलेली असेल, जणू वसंतासारखा आनंद देणारी. सिंह राशीतील लोकांनी अतिखाणे टाळण्याची आवश्यकता आहे, कारण आरोग्यासाठी तो कालखंड थोडासा संवेदनशील आहे. घरातील व्यवस्थेमुळे काही लहान सहान खर्च वाढतील. नवीन प्रकल्पांविषयी पालकांशी बोलण्याचा आणि त्यांना विश्वासात घेण्याचा योग्य काळ म्हणता येईल. आज प्रिय व्यक्तीशी संवाद करताना आपुलकी आणि संयम आवश्यक आहे, कारण त्यांच्या मनात काही अस्वस्थता निर्माण होऊ शकते. काहींसाठी व्यावसायिक प्रगतीचे संकेत मिळतील. दिवसाचा शेवट मात्र वैवाहिक आयुष्यात थोडासा तणाव निर्माण करू शकतो, कारण नातेवाईक काहीतरी बोलून वातावरण बिघडवू शकतात.
कन्या राशीसाठी दिवसाची सुरुवात ध्यान, प्राणायाम किंवा शरीरमनाला आरोग्यदायी ठेवणाऱ्या कृतीने केल्यास लाभ होईल. पैशाचे व्यवहार योग्य पद्धतीने केल्यास काही रक्कम वाया जाईल. घरातील संवेदनशील प्रश्न हाताळताना शांतता, चातुर्य आणि समजूतदारपणा आवश्यक आहे. प्रेमसंबंधात आज काहीतरी गोड घडू शकते, ज्यामुळे प्रिय व्यक्ती आनंदित होईल. भागीदारीत चालणाऱ्या कामांमध्ये काही अडचणी येऊ शकतात. इतर आपल्या शांत स्वभावाचा फायदा घेऊ पाहतील, पण दिवसाच्या शेवटी मिळणारे अनपेक्षित यश सर्व थकवा दूर करेल. जोडीदाराकडून मिळणारे एखादे सुंदर भेटवस्तू वातावरण अधिक सुखकर करेल. तुला राशीतील व्यक्ती त्यांची बुद्धी आणि तर्कशक्ती वापरून जीवनातील आव्हानांना समर्थपणे तोंड देतील. परंतु कोणाशी वाद झाल्यास तो मोठा आकार घेण्याची शक्यता आहे. न्यायालयातही प्रकरण जाऊ शकते, त्यामुळे वादात न पडणंच हितावह. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. व्यावसायिक बैठकीत भावना बाजूला ठेवून संयमाने वागणे गरजेचे आहे. खेळ, मनोरंजन किंवा हौशी छंदांमध्ये जास्त वेळ घालवल्यास अभ्यास किंवा कामात अडथळे येतील. पण संध्याकाळी जोडीदाराकडून मिळणारे प्रेम सारे ताण कमी करेल. वृश्चिक राशीतील लोक दिवसभर प्रवासात किंवा धावपळीत असू शकतात. आईवडिलांचा पैशांविषयी दिलेला सल्ला भविष्यात खूप महत्त्वाचा ठरेल. सायंकाळी मित्रांसोबतचा वेळ अत्यंत आनंदी जाईल. प्रियकर प्रेयसीचा नापसंती असलेला पोशाख टाळावा. करिअरच्या दृष्टीने रिझ्यूम पाठवणे किंवा मुलाखत देण्यासाठी चांगला दिवस. संध्याकाळच्या वेळेस अचानक काही योजना बिघडू शकतात, पण ते चांगल्यासाठीच असल्याचे नंतर लक्षात येईल. धनु राशीसाठी भावनिक तीव्रता आज जास्त असेल. मुलांकडून आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. भावंडांचा पाठिंबा महत्त्वपूर्ण ठरेल. प्रेमसंबंधात क्षमाशीलता आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी कौतुक मिळेल आणि दिवसाच्या शेवटी स्वतःला सर्वोत्तम स्थितीत आढळाल. वैवाहिक नात्यातील छोटासा गैरसमज नंतर आनंदात बदलेल. मकर राशीसाठी आजचा दिवस सर्जनशीलतेने भरलेला आहे. घरात किंवा बाहेर काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा मनात येईल. मानसिक शांतता राखण्यासाठी नकारात्मक लोकांपासून दूर राहणे आवश्यक आहे. कामातील ताण वाढेल, पण दिवसाच्या उत्तरार्धात आराम मिळेल. प्रेमजीवन आज अत्यंत सुंदर जाईल.
काही गंभीर वाद मात्र पतीपत्नीमध्ये निर्माण होऊ शकतो. कुंभ राशीतील व्यक्ती ऊर्जेने भारलेले असतील. काही गुप्त योजना किंवा उद्दिष्टे सध्या इतरांपासून लपवून ठेवणे श्रेयस्कर. प्रिय व्यक्तीसोबत मेणबत्तीच्या प्रकाशात दिलेल्या वेळेने संबंधांना नवी ऊब मिळेल. करिअरमध्ये सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. समाजातील नातेसंबंध टिकवण्यासाठी मित्रांशी संपर्क ठेवणे महत्त्वाचे ठरेल. संध्याकाळ मात्र वैवाहिक जीवनात आनंदाचा वेगळाच अनुभव देईल. मीन राशीसाठी दिवस आरोग्यदायी, उत्साहपूर्ण आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे. गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावा. इतरांवर सकारात्मक प्रभाव टाकण्याची क्षमता आज त्यांना यश मिळवून देईल. प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. भागीदारांना आपल्या योजनांसाठी पटवताना आव्हाने येतील. स्वतःसाठी वेळ काढून एखाद्या रचनात्मक कामात गुंग होण्याची इच्छा वाढेल. जोडीदाराकडून मिळणारी सुंदर सरप्राईज दिवसाची सांगता गोड करेल.